लाडकी बहीण योजनेमध्ये फेब्रुवारीचा हप्ता आलेला आहे, पंधराशे रुपये क्रेडिट झालेले आहेत. तर आता तुमच्या खात्यातसुद्धा ते येणे चालू झाले असतील. आता सकाळीच मॅसेज आलेला आहे, जवळपास अकरा पंचेचाळीसच्या आसपास, अकरा चाळीसच्या आसपास असा मॅसेज आलेला आहे की तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये क्रेडिट करण्यात आले आहे आणि जवळपास खूप साऱ्या बहिणींच्या खात्यामध्ये आज पैसे आलेले असतील. जसे की दोन दिवसा अगोदरच महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं एका मुलाखतीमध्ये की आम्ही आता आठ तारखे अगोदर म्हणजे आठ तारीखला जागतिक महिला दिवस आहे आणि या जागतिक महिला दिवसाचं औचित्य साधून आम्ही आता प्रत्येक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आठ तारखेच्या पूर्वसंध्येला दोन हप्त्यांचे पैसे, दोन महिन्यांचे, जसे की फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांचे पैसे टाकणार आहोत. तर आता सात तारखेला सकाळपासून मेसेज येणं चालू झालेलं आहे. खूप साऱ्या बहिणींच्या खात्यावर पंधराशे रुपये हे क्रेडिट करण्यात आलेले आहे. तुमचे आले असतील तर तुम्ही लवकरात लवकर चेक करा आणि तुमचं जे बँक असेल त्या बँकनुसार सुद्धा कुणाला मागं कुणाला पुढे असे पैसे येणे चालू झालेले आहेत. आता तुमचं जर बँक पोस्ट बँक असेल तर त्यामध्ये थोडा टाईम लागू शकतो, जास्त नाही, पण संध्याकाळपर्यंत तुमचे पैसे येण्यास त्यामध्ये सुरुवात होणार आहे. आणि काही काही अकाउंटमध्ये ते पैसे सुद्धा आलेसुद्धा, त्यांच्यामध्ये सुद्धा आलेले आहेत. सकाळपासूनच असे मेसेज येणे चालू झालेले आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी की आता त्यांचे जे पैसे आहेत फेब्रुवारी महिन्याचे हे येणे चालू झालेले आहेत. खूप साऱ्या महिलांच्या अकाउंटवर हे पैसे जमा करण्यात आलेले आहेत आणि मेसेजसुद्धा आलेले आहेत. आणि लवकरच आता उद्या म्हणजे आठ तारखेला मार्च महिन्याचा जो हप्ता आहे, जे पंधराशे रुपये आहेत ते सुद्धा क्रेडिट करण्यात येणार आहेत. ते सुद्धा तुमच्या बँक खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. कारण की अदिती तटकरे यांनी दोन दिवसा अगोदरच सांगितलेलं आहे की आम्ही दोन्ही महिन्यांचे हप्ते टाकणार आहोत. तर आठ तारखेच्या पूर्वसंध्येला, जागतिक महिला दिवस आहे आठ दिनांक आठ तारखेला, तर आठ तारखेच्या पूर्वसंध्येलाच आम्ही दोन्ही महिन्यांचे पैसे एकत्र टाकणार आहोत तीन हजार रुपये. परंतु पंधराशे रुपयेच आज आलेले आहेत. सात तारीख आहे आणि उद्या आठ तारखेला हे पंधराशे रुपये आणखी येणार आहे मार्च महिन्याचे. तर दोन्ही महिन्यांचे पैसे येणार आहेत. उद्यासुद्धा तुम्ही तुमच्या जे मोबाईलवर मेसेज आला असेल तर तो तुम्ही चेक करू शकता आणि आजचे पैसे तुम्हाला मिळाले असतील, नाही मिळाले असतील तर ते सुद्धा येणार. आणि उद्या काही काही जणांना आज जर नाही मिळाले तर उद्या तीन हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. आणि अशाच बातम्यांसाठी आणि अशाच माहितींसाठी आमच्या Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी देवानंद गवांदे आणि बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे माझे आम नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.